भारत आणि इंडोनेशियामधील तिसरा संरक्षण मंत्री संवाद आज नवी दिल्लीत झाला. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि इंडोनेशियाचे संरक्षण मंत्री सजाफ्री सॅमसुद्दीन हे दोघे या बैठकीच्या सह अध्यक्षस्थानी होते. या बैठकीदरम्यान उभय मंत्र्यांमध्ये प्रादेशिक सुरक्षा आणि बहुपक्षीय मुद्द्यांवर चर्चा झाली. यासोबतच परस्परांमधील द्विपक्षीय संरक्षण सहकार्य आणखी वृद्धिंगत करण्याच्या पर्यायांवर देखील या बैठकीत चर्चा झाली. भारत आणि इंडोनेशिया यांच्यामध्ये हजारो वर्ष सांस्कृतिक संबंध आहेत. दोन्ही देश हे ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि सभ्यतापूर्ण संबंध सामायिक करणारे शेजारी सागरी देश आहेत. बहुलवाद, समावेशकता आणि कायद्याचं राज्य ही मूल्य आपल्या उभय देशांमध्ये समान आहेत आणि या सामायिक मूल्यांनी उभय देशांच्या समकालीन संबंधांना दिशा दिली आहे, असं राजनाथ सिंह यांनी यावेळी सांगितलं. आशियातील दोन आघाडीच्या लोकशाही म्हणून भारत आणि इंडोनेशिया यांच्यात शाश्वत संरक्षण, व्यापार, सांस्कृतिक आणि राजनैतिक सहकार्याचा पाया रचायला मदत करणाऱ्या अनेक गोष्टी समान आहेत. दोन्ही देशांमधील व्यापक धोरणात्मक सहकार्य द्विपक्षीय आणि बहुपक्षीय क्षेत्रात वाढत असून दोन हजार अठरामध्ये भारत आणि इंडोनेशियानं हिंद प्रशांत क्षेत्रावर सागरी सहकार्यावर एक सामायिक दृष्टिकोन स्वीकारला आहे, असं राजनाथ सिंह यांनी सांगितलं. यावेळी इंडोनेशियाच्या संरक्षण मंत्र्यांना राजनाथ सिंह यांच्या उपस्थितीत मानवंदना देण्यात आली. इंडोनेशियाच्या संरक्षण मंत्री कालपासून दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले आहेत. त्यांच्या या भारत भेटीतून भारत आणि इंडोनेशियामध्ये संरक्षणविषयक सहकार्यपूर्ण भागीदारीची वाढती गती आणि दोन्ही देशांमधील भागीदारी अधिक वृद्धिंगत करण्यासह तिचा विस्तार करण्याबद्दल दोन्ही देशांची वचनबद्धता अधोरेखित झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली.